आज पुणे जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधव आपल्या शेतकरी बापाला शेत रस्ता मिळावा आणि आपल्याही पुढच्या पिढीचं भविष्य उज्ज्वल व्हावं हो। यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यालयावर प्रशासकीय कार्यालयापासून अर्ज बनवण्यापासून त्याचा संघर्ष चालू होतो तो, तो प्रशासकीय कार्यालयाचा न्यायाधीश लढ्यापर्यंत तो संघर्ष चालूच आहे आग, आज आजोबाने केलेला लढा मुलगा लढतोय मुलाने केलेला लढा नाकू लोडतोय एका बाजूला फुले ट्रेन आणि एका बाजूला आपण चंद्रावर चाललंय आणि एका बाजूला आपल्या शेतकऱ्याच्या मुलाला आज वादामध्ये अडकून पडलाय सरकार बदलतं शासन निर्णय बदलतं बनतात याची सगळ्यात मोठी अशी जाहिरात केली जाते परंतु त्याची अंमलबजावणी मात्र होताना दिसत नाही आज एक एक शेतकरी ग्रामीण भागातला शेतकरी त्याला कोणत्या कार्यालयात जायचं कुठं जायचं हे त्याला माहीत नसतं वीस पासून खाले कष्ट होतात सरकारने शासन निर्णय काढला शासन निर्णयामध्ये सर्व सगळे उल्लेख आहे कुठल्याही प्रकारचा मोदी शेती या ठिकाणी घेऊन नये क्षेत्र प्रकारचं संरक्षण दिला करू नये परंतु तहसील कार्यालयातून या ठिकाणी शेतकऱ्यांची हेफाड होत आहे या ठिकाणी उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठामध्ये या ठिकाणी शेतरस्त्यांच्या प्रश्नांवर आपण एक रिफ पिटिशन दाखल केली त्या हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्यांना त्रास दिसतात दिला पाहिजे आहे परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही